या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बेल्हे-राजुरी जिल्हा परिषद गटातील सर्व बूथ प्रमुखांची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यापूर्वीची पार्श्वभूमी अशी होती की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका त्या ठिकाणी डिक्लेअर झाल्या. जशा डिक्लेअर झाल्या तसेच भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा या गटामध्ये आमचे शिनूशेठ गवळी यांची मिसेस असेल, आमचा शरद शंकर शिंदे आमचे त्या ठिकाणी पंचायत समिती आणि बेल्हा तिकडे आण्यातून त्या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरला होता. परंतु या ठिकाणी अनेक लोकांच्या आग्रहास्तव म्हणा किंवा पंकज शेठच्या प्रेमापोटी आमच्याच कार्यकर्त्यांनी थोडंसं काही गोष्टीत आम्हाला माघार घ्यायला सांगितली, त्या अनुषंगाने आम्ही माघार घेतलेली आहे. परंतु आता सगळं पुला घालून बरंचसं पाणी गेलंय आणि आता शेवटी रणांगणात शेवटची लढायची वेळ आली. दोन सैन्य आजूबाजूला, मग आपण कुणाच्या बाजून राहायचं? तर त्या अनुषंगाने निर्णय घेण्याच्या अनुषंगाने आपण 5-5:30ला या ठिकाणी पंकज शेठ मिटिंग झाली. आमचे सर्व बूथ प्रमुख त्या ठिकाणी 30-35 लोक या ठिकाणी उपस्थित होते. अनेक मुद्दे त्या ठिकाणी चर्चेला झाले. त्यामध्ये मग ठीक आहे, आता सगळ्यांनी तसं तुमचंच नाव घेतलं की तुम्हाला पाठिंबा असावा. आम्ही वैयक्तिक प्रत्येकाला विचारून मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी तुमचा बऱ्यापैकी त्या ठिकाणी बूथ प्रमुखांचा कल तुमच्या बाजूने आहे. मग तुम्ही पण आले, आमच्या विनंतीला मान दिली, तुमचं या ठिकाणी आमच्या बैठकीमध्ये सुद्धा स्वागत. परंतु सगळ्यांचं सर्वमत असंच आहे की त्या ठिकाणी धनुष्यबाण आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ ही नैसर्गिक युती आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून 40-45 वर्ष एका दिलाने एका विचाराने लढलेले हे सगळे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जर गावाला धनुष्यबाणाचं प्राबल्य जास्त आहे तर कमळाचा माणूस जरी असेल तरी धनुष्यबाण हा त्याला कमळच वाटायचा. म्हणजे एवढ्या पद्धतीनं ती नैसर्गिक युती आपली आहे आणि त्या अनुषंगाने असाच निर्णय झालाय की त्या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी बेल्हे-राजुरी जिल्हा परिषद गटापुरताच त्या ठिकाणी मी सांगतो. मी मंडलाध्यक्ष आहे. माझ्या मंडलामध्ये 3 गट येतात. निमगाव सावा खोडद गट येतो, बेल्हे-राजुरी जिल्हा परिषद गट येतो आणि एक आळे पिंपळवंडी एक गट येतो. तर या गटाच्या पुरता म्हणजे मी बेल्हे-राजुरी पुरतीच आजची आपली बैठक होती आणि या गटातील कार्यकर्त्यांचं असं मत आहे, जर आपला भारतीय जनता पार्टीचा कुठलाही उमेदवार या ठिकाणी उभा नाही तर आपण समविचारी पक्षाबरोबर जाण्यासंदर्भात त्या ठिकाणी सखोल चर्चा झाली आणि आपण त्या पद्धतीनं जावं असा सर्वानुमते आमचा विचार ठरलाय. त्यामुळं त्या विचाराशी तुम्ही बांधील राहशाल इथून पुढच्या काळामध्ये. पण ही सगळी चर्चा होत असताना पंकज शेठ अनेक गोष्टी या ठिकाणी चर्चेला आल्या. मग आमचे कार्यकर्ते म्हटले बाबा ते नंतरच्या उद्याच्या काळामध्ये आम्हाला सगळ्या गोष्टींना विचार घेणार आहे का, आमच्या विविध विकास कामांना ते मदत करणार आहे का? आमचं म्हणणं असं नाही की तुम्हाला एकदम सगळ्याच गोष्टी आमच्या मान्य झाल्या पाहिजेत, पण प्रत्येकाचं असंच म्हणणं आलं तरी जरी त्यांनी झेंडा लावू किंवा आमचं एखादं काम मागं पुढे ठेवू किंवा एखादं काम नाही करू तरी सुद्धा मतदान हे आम्ही जर त्यांनाच करणार असो तर त्यांनी सुद्धा आमच्या बाबतीत थोडा सकारात्मक विचार करून उद्याच्या काळामध्ये सुद्धा जसे शिवसेनेचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा आम्ही तुमचेच आहोत अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीची वागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जर दिली आणि तसं जर शब्द ते ते देत असतील तर निश्चित स्वरूपानं पंकज शेठ कणसे असतील आणि बाकीचे दोन उमेदवार या सर्वांना या जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टी त्यांना संपूर्ण पाठिंबा देऊन त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करेल.